भाजपप्रणीत महायुती सरकारने देशात आणि राज्यात जातीय भांडणे लावून धर्मनिरपेक्षतेला छेद देण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. कर्नाटकचे उद्योगमंत्री ए.बी. पाटील यांची टीका. कर्नाटकचे उद्योगमंत्री ए.बी. पाटील हे शिरोळ येथे आयोजित पत्रकार परिषदेदरम्यान बोलताना म्हणाले की भाजपप्रणीत महायुती सरकारने देशात आणि राज्यात जातीय भांडणे लावून धर्मनिरपेक्षतेला छेद देण्याचा प्रयत्न केला आहे. काँग्रेस पक्षाचे नेते राहुल गांधी यांनी भारत जोडो यात्रेच्या माध्यमातून देशात एकात्मता आणि बंधुभाव टिकवण्यासाठी प्रयत्न सुरू केलेत. मात्र देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सरकारने जाती जातीत भांडणे लावून देशाची विभागणी करून एकाधिकारशाही निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. महाराष्ट्र राज्यातील अनेक उद्योगधंदे गुजरातला नेऊन जनतेचे जगणे मुश्किल करून ठेवलं आहे. त्यामुळे महाराष्ट्र राज्याला गतवैभव प्राप्त करून देण्याकरिता काँग्रेस पक्षाचे नेते राहुल गांधी, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख शरद पवार, उद्धव बाळासाहेब ठाकरे, शिवसेनेचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीला साथ द्यावी असं आवाहन कर्नाटक राज्याचे उद्योगमंत्री MB Patil यांनी शिरोळ येथील पत्रकार परिषदेतून केलं आहे. शिरोळ विधानसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार गणपतराव पाटील यांच्या प्रचारार्थ कर्नाटक राज्याचे उद्योगमंत्री MB Patil यांनी शिरोळ येथे पत्रकार परिषद घेतली आणि यावेळी ते बोलत होते. ते पुढे म्हणाले की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वर्षाला 2 कोटी रोजगार देणार, काळा पैसा बाहेर काढून तो पैसा 15 लाख रुपये प्रमाणे जनतेच्या खात्यावर वर्ग करणार, शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट करणार अशी अनेक फसवी आश्वासनं देऊन जनतेची दिशाभूल केली आहे. भाजपा सरकारने दिलेली आश्वासने पूर्ण केली नाही, त्यामुळे महायुती सरकारच्या विरोधात जनतेत असंतोष पसरला आहे. कर्नाटक राज्यात काँग्रेस पक्षाची सत्ता आल्यानंतर सर्वसामान्य जनतेसाठी जाहीरनाम्यात दिलेली सर्व आश्वासने पहिल्याच कॅबिनेट बैठकीत मंजूर करून त्यांची अंमलबजावणी केली. कर्नाटक सरकारने चालू केलेल्या योजनेची कॉपी करून त्या योजना महाराष्ट्र राज्यात भाजपा सरकारने सुरू करून जनतेची दिशाभूल केली आहे. पण महाराष्ट्र राज्यात महिला सुरक्षिततेचा प्रश्न गंभीर आहे. दिवसा महिलांवर अत्याचार होत आहेत. मंत्र्यांची मुलं जनतेच्या अंगावरून गाड्या घालत आहेत. राज्यात उद्योगधंदे नसल्यामुळे बेरोजगारी वाढली आहे. महागाई गगनाला भिडलेली आहे. केवळ पोकळ आश्वासनाची खैरात या सरकारकडून केली जात आहे. त्यामुळे राज्यातील जनता सुरक्षित राहिलेली नाही. याकरिता पुन्हा एकदा महाविकास आघाडीचं सरकार येण्याकरिता उमेदवार आणि चिन्ह न पाहता महाविकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना विजयी करून महाराष्ट्र राज्याला गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी साथ द्यावी असं आवाहन केलं आहे.
हम सब लोग यहाँ पे आके गणपतराव पाटिल जी का कैनवास कर रहे हैं. हमारा कैनवास से उनको फर्क नहीं पड़ेगा, लेकिन उनको हम एक मॉरल सपोर्ट देने के लिए यहाँ पे आए हैं, क्योंकि उनका एक योगदान है, श्रेष्ठ योगदान है. आजकल वो नहीं मिल सकता है पॉलिटिक्स में. ये वैल्यू बेस्ड पॉलिटिक्स बहुत कम हुआ है. वैसे में हमारे को गर्व है, यहाँ पे शिरोल में वो वैल्यू बेस्ड पॉलिटिक्स अभी भी चल रहा है. आप सब लोग देख रहे हैं, अभी महाराष्ट्र एक गत वैभव था, उस गत वैभव में महाराष्ट्र ने इंडस्ट्रियल और कॉमर्स में, फाइनेंशियल इसमें, मुंबई आपका फाइनेंशियल, इंडिया का फाइनेंशियल कैपिटल है और महाराष्ट्र में ऑटोमोबाइल मैन्युफैक्चरिंग इंडस्ट्री में पुणे और औरंगाबाद, ये एक प्रोग्रेसिव स्टेट था. लेकिन कई दशकों में अभी महाराष्ट्र का इमेज को थोड़ा डेंट हुआ है, थोड़ा नुकसान हुआ है. मैं उसके लिए जो हमारा PV Narasimha Rao थे, उस टाइम में finance minister doctor Manmohan Singh finance minister थे. उस टाइम में एक बहुत मजबूत फाउंडेशन, इकोनॉमिक फाउंडेशन, एक ग्लोबलाइजेशन टाइम में हमारा कांग्रेस पक्ष का एक साधन है. और उसके बाद very strong foundation for our country, financial and progressive foundation ने डॉक्टर PV Narasimha Rao और डॉक्टर मनमोहन सिंह फाइनेंस मिनिस्टर थे, वो प्राइम मिनिस्टर. बाद में मनमोहन सिंह जी प्राइम मिनिस्टर बनने के बाद और भी बहुत मजबूत किया है.
Bureau report, SBN Marathi, Shirol.